खूप खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे मुलांनो, एक टोपीवाला होता जो गावोगाव फिरून आपल्या रंगीबेरंगी टोप्या विकायचा. पण एके दिवशी त्याच्यासोबत असं काही घडलं की ज्यामुळे त्याचं आयुष्य कायमचं बदलून गेलं. खूप पूर्वीची गोष्ट आहे, एक टोपीवाला त्याच्या रंगीबेरंगी टोप्या विकण्यासाठी गावोगावी जात असे. आज त्याला शेजारच्या नवीन गावात जाऊन प्रयत्न करण्याचा विचार आला. त्या नवीन गावाचा रस्ता एका दाट जंगलातून जात होता. दुपारपर्यंत तो फार दमून गेला. मग त्याने विचार केला, एखाद्या झाडाच्या सावलीत बसून जेवण करून घ्यावं का? जेवण झाल्यावर टोपीवाल्याला गाढ झोप लागली आणि तो झाडाखाली झोपी गेला. झाडावर बसलेल्या खोडकर माकडांनी टोपीवालाच्या टोप्यांकडे पाहिले. एका माकडाने शांतपणे पेटी उघडली, टोपी काढली आणि ती घातली. मग सर्व माकडांनी पेटीतून टोप्या काढायला सुरुवात केली. जेव्हा टोपीवाला जागा झाला आणि त्याने पेटी उचलली तेव्हा पेटी हलकी वाटली. त्याने उघडून पाहिलं तर सगळ्या टोप्या गायब. त्याने आजूबाजूला पाहिले आणि मग हताश होऊन वर आकाशाकडे पाहिले आणि म्हणाला, अरे देवा, माझ्या टोप्या कुठं गेल्या? जेव्हा त्याने वर पाहिले तेव्हा त्याला झाडावर फक्त माकडे दिसली, सर्वांनी टोप्या घातलेल्या. टोपीवाला रागाने ओरडला, माझ्या टोप्या परत द्या. पण माकड तर अनुकरण करणारे, नकलखोर, त्यांनीही त्याच्यासारखंच ओरडायला सुरुवात केली. रागात टोपीवाल्याने खाली पडलेला दगड उचलून झाडावर फेकला. माकड पण हुबेहूब नकल करणारी, त्यांनी झाडावरचे कच्चे आंबे तोडून टोपीवाल्याकडे फेकायला सुरुवात केली. आता तर खाली आंब्यांचा जणू पाऊस पडू लागला. टोपीवाल्याच्या डोक्यात अचानक युक्ती आली. त्याने स्वतःची टोपी काढून जमिनीवर फेकली. आणि बस, माकडांनीही तसंच केलं. सगळ्या टोप्या परत मिळाल्या. टोप्या तर परत मिळाल्याच, पण त्याला माकडांनी फेकलेले आंबेही मिळाले. त्याने चांगले आंबे गोळा केले आणि विचार केला, हा तर बोनस आहे. घरी जाऊन त्याने बायकोला व मुलांना आंबे दाखवले. सगळ्यांनी मिळून आंब्याचं लोणचं आणि गोड पदार्थ केला. आता टोपीवाला फक्त टोप्या नाही, तर आंब्याचं लोणचंही विकू लागला. हळूहळू त्याने बैलगाडी विकत घेतली, मदतनीस ठेवले आणि मोठा व्यापारी बनला. या गोष्टीतून काय शिकायला मिळतं? प्रत्येक अडचण सोबत एक नवसंधी घेऊन येते. दृष्टिकोन योग्य असेल तर अडचणही आशीर्वाद ठरते.
जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा छोटासा पाठिंबा आम्हाला नवीन गोष्टी तयार करण्याची हिंमत देतो. मुलांसाठी शिकवण आणि मजेशीर गोष्टींचा हा प्रवास ड्रीमलँड सोबत असाच सुरू राहील. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन गोष्टीत. तोपर्यंत हसत राहा, शिकत राहा आणि ड्रीमलँड सोबत जोडलेले राहा.